कराड शहरात विविध विकास कामाचा धूमधडाक्यात शुभारंभ. कराड शहरातील शनिवार पेठ चिंगळे हाऊस सर्जिकल ते श्रीराम हॉस्पिटल पाठीमागील भागात रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ आज करण्यात आला. यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष राजेश यादव बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक विजय वाटेगावकर, स्मिता हुलवान, निशांत ढेकळे, ओमकार मुळे, किरण पाटील, गजेंद्र कांबळे, नुरुल मुल्ला, विजयसिंह यादव भाऊ, राहुल खराडे तसेच स्थानिक व भागातील रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शिवसेना व यशवंत विकास आघाडी यांच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले.
आज या ठिकाणी चिंगळे सर्जिकल येथील रस्त्याचं आज जवळजवळ 22,79,000 इतक्या रकमेच्या या रस्त्याचं आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. गेले अनेक वर्ष इथल्या नगरसेवकांची, नागरिकांची या ठिकाणी मागणी होती. आज या ठिकाणी मकर संक्रांतीच्या औचित्यानं आज या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर अनेक वर्ष रस्ता पेंडिंग होता. आमच्या नगरसेविका स्मिताताई हुलवान यांनी अनेक दिवस या ठिकाणी पाठपुरावा केला होता. त्यानुसार या मागच्या ज्या 24-25च्या DPDCतून आज हा रस्ता मंजूर करण्यात आला. त्याबरोबर इतरही या या ठिकाणी उद्घाटन या वॉर्ड क्रमांक 11मधील या ठिकाणी घेण्यात येत आहेत. अनेक वर्ष नागरिकांच्या या आता इतरही किरकोळ काय लाईटच्या संदर्भ असतील, झाडांच्या संदर्भात काय सूचना आलेल्या आहेत, त्याचेही निराकरण ह्या 4-5 दिवसामध्ये केलं जाईल आणि निश्चितपणे नागरिकांच्या सुविधेसाठी, इथल्या मूलभूत नागरिक सुविधे हा रस्ता लवकरात लवकर ह्या एक 8 दिवसामध्ये खुला करण्यात येईल.
नमस्कार. चिंगळे सर्जिकल ते देशपांडे घर या रस्त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या आघाडीचे नेते, शिवसेनेचे नेते माननीय राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या माध्यमातून आणि यांच्या सहकार्याने या ठिकाणी 22,79,000 या रकमेचा रस्ता या ठिकाणी आपण करत आहोत. इथले सर्वच नागरिक 2011, 2016 नेहमीच आपल्या आघाडीच्या पाठीशी राहिलेले आहेत, आमच्या पाठीशी राहिलेले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानेच नगरपालिकेमध्ये आम्ही पहिलं पाऊल टाकलं होतं आणि त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची साथ नेहमीच आहेत आणि अशीच इथून पुढेही त्यांची साथ आपल्याबरोबर राहील अशी मी अपेक्षा करते. आणि ज्या काही या ठिकाणी सोयीसुविधा लागतात त्या सोयीसुविधा देण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध आहे, कटिबद्ध राहील. आणि त्याचबरोबर मला जी अनमोल साथ मिळते ती आपले माननीय राजेंद्रसिंह यादव आणि आमच्या आघाडीचे सर्व नगरसेवक यांच्या या साथीमुळे मी या सर्व गोष्टी करू शकते. तर मी संक्रांतीनिमित्त सगळ्यांना एवढीच प्रार्थना करेन की येणाऱ्या आगामी इलेक्शनमध्ये, निवडणुकामध्ये सुद्धा तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा नेहमी आमच्या आघाडीच्या पाठीशी राहो. धन्यवाद.
नमस्कार. आज या चिंगळे सर्जिकल पासून देशपांडेंच्या घरापर्यंत जो रस्त्याचा भूमिपूजन झालेला आहे, आमचे मित्र नगरसेवक राजेंद्रसिंह यादव बाबा आणि नगरसेविका स्मिताताई हुलवान यांचं कायमच इकडे सहकार्य असतंच आम्हाला. आणि बरीच वर्ष जसं सांगितलं बाबांनी की हा रस्ता रखडलेला होता, पण या निमित्तानं जे 22 लाख आपल्याला मंजूर झालेले आहेत रस्त्याच्या कामासाठी, त्याचा शुभारंभ आज झालेला आहे आणि खरोखरीच एक चांगली गोष्ट आहे. आणि आमचा जसं तुम्ही सांगितलं या पाठिंबा तर राहणार आहेच कायम आणि तसंच तुमचं लक्ष आहे तसं ते कायमस्वरूपी राहो. आणि आम्ही सगळे या कॉलनीतले नागरिक आणि महिला असू देत किंवा सगळे बंधू असू देत, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहेत. धन्यवाद.
संक्रांतीच्या दिवशी चिंगळे सर्जिकल ते देशपांडेंच्या घरापर्यंतचं रस्त्याचं काम ते <clears throat> यादवबाबांच्या आणि हुलवान मॅडमच्या सहकार्यातून मंजूर झालेलं आहे. 22 लाख आणि 85 हजार चा निधी याच्यासाठी हे झालेलं आहे आणि अशा ह्याच्यातून या लोकांचं सहकार्य नेहमी आमच्या लोकांना इथं राहतं. यापुढेही आम्ही लोक त्यांच्याशी सदैव एकरूप राहू, त्यांच्या पूर्ण पाठिंब्याशी राहू.